त्याच्याकडे संजय राऊत यांनी गंभीर आरोप मुख्यमंत्र्यांवर केले त्यांनी नाशिकच्या प्रचारादरम्यान बॅगावरून पैसे वाटल्याचा आरोप त्यांनी के केलेला आहे कसं संजय राऊतच्या डोक्यावर झालेला हा परिणाम आपल्याला दिसून येतो मुख्यमंत्री येते एखाद्या दौऱ्याच्या वेळेला त्यांच्याबरोबर कपड्याच्या बॅगा ह्या असतातच उद्धव ठाकरे आले दौऱ्याकडे कोणत्याही दौऱ्याला जातात बॅगा नसतात प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता हा दौऱ्याच्या वेळेला दोन बॅगा हे त्यांच्याबरोबर असतात त्यांच्यावर दुसरं त्यांचे काही अधिकारी असतात किंवा त्यांचे बॉडीगार्ड असतात त्यांची एखा एखादी बॅग सुटकी सुटीबुटी त्यांच्याबरोबर असते परंतु आता महाविकास आघाडीला पराभव दिसत असले कारणानं हे असे व्हिडिओ चोरून व्हिडिओ काढणे मग त्याच्यावर बातम्या तयार करणे आणि लोकांमध्ये गैरसमज कसा पसरेल बघा पैशाचा अमाप वाटप झाल्यामुळं आमचा पराभव झाला ही कारणं पुढं सांगता यावीत लोकांना म्हणून केलेला हा खटाटोप आहे एवढंच जर त्यांना असं होतं एवढं व्हिडिओ आपल्याला लपून काढायचा होता तर त्या बॅगा पोलिसांना कंप्लेंट का नाही केली बॅगा का पकडल्या गेल्या नाहीत परंतु एखादं काय कोणतं तरी चित्र दाखवायचं आणि बघा याच्यातून बॅगा अरे बॅगा अशा नसतात घेऊन आम्ही काय मातोश्रीला बॅगा पोहोचवल्यात त्या अशा पद्धती पद्धतीने उघड नव्हत्या पोहोचवल्या गपचूप पाहू पोचा ना त्याचे व्हिडिओ त्या पाहिजेत का त्यांना कोणत्या टेम्पतून पैसे आले कोणत्या गाडीमधून पैसे आले हे सर्व सुद्धा लोकांकडे आहे असं काय समज समजायचं काही कारण नाही आहे त्याचं उत्तर कसं देणार आहात तुम्ही कधी ईव्हीएम मशीनवर घोटाळ्याचा आरोप करायचा कधी बॅगा आणल्या म्हणून म्हणायचं कोणताही मूर्ख माणूस अशा पद्धतीने बॅगा आणून पैसे वाटप करू शकतो का पण तो ह्याच मूर्खांच्या लक्षात फक्त तेवढं येणार आहे म्हणून आता ह्यांच्या डोक्यावर जो परिणाम झालेला आहे त्यामुळे असे बडबडीत करत असतात की असं लोकंसुद्धा आता गमतीने पाहतात काही सिरियस घेत नाहीत